यंदाचा ऊसाचा गळीत हंगाम संपण्याच्या मार्गावर आहे, पण अंतिम ऊस दराबाबत मात्र सगळ्यांनी मौन धारण केलं आहे. यंदाचा साखर कारखान्यांचा ऊस गळीत हंगाम संपण्याच्या मार्गावर आहे. लवकरच कारखान्यांचे धुराडे थंडावतील. एका बाजूला साखरेचा दर किलोमागे बेचाळीस रुपयांवर पोहोचलाय, मात्र यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या वाट्याला काय येणार हाच खरा प्रश्न आहे. एका बाजूला प्रस्थापित नेते पक्ष निवडणुकीनंतरच्या घडामोडीत व्यस्त आहेत, त्याचबरोबर शेतकरी संघटनांनाही निवडणुकीच्या यशापयशाची गोळाबेरीज करण्यात व्यस्त आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पदरात यंदा किती अंतिम दर पडणार याचं कुणालाच पडलेलं नाही. म्हणूनच एस बी एन मराठीचे प्रतिनिधी संदीप नाजरे यांनी हा प्रश्न विचारला आहे.
नुसार एकदा ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एफ आर पी मिळाल्यानंतर अंतिम भाव किती असावा ही ठरवणारी एक राज्याची ऊस दर नियंत्रण समिती अस्तित्वात आहे आणि ती ऊस दर नियंत्रण समिती प्रत्येक साखर कारखान्याचा एकूण साखरेचा साखर आणि उपपदार्थाच्या विक्रीतून त्यांच्याकडे जमा झालेला पैसा याचा हिशेब करते आणि त्यातून जर उपपदार्थाची निर्मिती होत असेल तर पंच्याहत्तर टक्के रक्कम शेतकऱ्याला आणि पंचवीस टक्के रक्कम साखर कारखान्याला देते आणि हा हिशेब हंगाम संपल्यानंतर पुढील हंगाम सुरू होण्यापूर्वी होत असतो. म्हणून यावर्षी आम्ही पहिल्या उचलीवर एकशे पंच्याहत्तर रुपये अधिक मागितलेले होते. काही कारखान्यांनी त्याच्यापेक्षाही जास्त दिले. हा पहिला टप्पा म्हणून आम्ही घेतलेला आहे. साखर कारखान्याचा सीझन संपल्यानंतर वर्षभरामध्ये जी साखर विकली जाईल, उपपदार्थाच्या विक्रीतून कारखान्याकडे जे पैसे जमा होतील त्यातला पंच्याहत्तर टक्के हिस्सा घेतल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.